जावा पाटील. मी आज तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी थोडीशी सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. मला तो धर्म आवडतो जो स्वातंत्र्य, समता व बंधुता शिकवतो. मला तो धर्म आवडतो जो स्वातंत्र्य, समता व बंधुता शिकवतो. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पेपरला गेले होते, तेव्हा ते पेपरहून आले आणि त्या ते जेवायला बसले. ते त्यांच्या वडिलांना म्हणाले, बाबा तुम्ही नाही जेवत? तेव्हा रामजी म्हणाले, बाबासाहेब तुम्ही जेवून घ्या, तुमचे झाल्यावर मी जेवतो. दोन तीन दिवस असेच चालत राहिले. एक दिवस पाचव्या सहाव्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आले की मी मी दररोज जेवतो आणि टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही आणि माझे वडील मला म्हणतात की तुमचं झाल्यावर मी जेवतो, त्यांना का भूक लागत नसेल का? त्यावर त्यांनी लगेच रामजींना विचारले, बाबा मी दररोज तुम्हाला विचारतो तुमचं जेवण तर तुम्ही सांगता तुमचं झाल्यावर मी जेवतो आणि बाबा माझं जेवण झाल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही तर तुम्ही खाता काय? बाबा तुम्हाला भूक नाही का लागत? यावर डॉक्टर भीम रामजी आंबेडकर म्हणाले, बाबासाहेब माझी भूक या भाकरीने भागणारी नाही, बाबासाहेब माझी भूक तुम्ही मिळवलेल्या ज्ञानाने भागेल, तुम्ही मिळवलेल्या ज्ञानाने भागेल. रामजी आंबेडकर म्हणाले, बाबासाहेब तुम्ही एवढे मोठे व्हा, तुम्ही एवढे मोठे व्हा की तुमच्या ज्ञानाने माझी भूक भागेल, तुमच्या ज्ञानाने माझी भूक भागेल. आणि आजची पिढी बघा काय मायबापांना कुठं मायबापांना सोडता अनाथ आश्रमात आणि आपण जाता ऐशारामीत. दुसरे मायबापां मायबापांचे कष्ट तुम्हाला माहिती आहेत का? आणखी काय तुम्ही आपल्या वडिलांनी जितके कष्ट केले ना तितके आपल्या वाट्याला येत नाहीत. आई जेवढी राबते ना तेवढं आपल्याला वाट्याला येत नाही, कारण त्यांनी तुमच्यावर सावली जितकी प्रेमाची धरली आहे, कारण त्यांच्या आयुष्याचं जगण्याचं सार्थकच ते होतं की माझ्या मुलाने घडावं, माझ्या मुलाने घडावं. रामजी बाबासाहेबांना म्हणायचे, तुम्ही एवढं मोठं व्हा, एवढं मोठं व्हा की आपला दलित समाज जे आहे ना ते आपल्या दलित समाजाला असं उच्च नेलं पाहिजे आणि आपल्याला आपल्याला जेवढे आपल्याला जेवढे अन्याय सहन करावे लागतात ना ते आपल्या पुढच्या पिढीला नाही सहन करावे लाग लागले पाहिजे. असं प्रत्येक गोष्टीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही शिकून जाते, प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काही शिकून जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आजकालची पिढी किती शिकते माहिती आहे? आपल्या बुधवाड्यात किती किती मुलं दहावीच्या पुढे शिकतात सांगा बरं? किती शिकतात? दहावी दहावी पर्यंत तेवढे मोजकच शिकतात. काय त्या आपल्याला एवढं कसं सगळं करून दिलंय आणि आपल्याला फक्त शिकावं वाटत नाही. आपण आपण हे करणं चुकीचं आहे का बरोबर आहे? तुम्हाला काय वाटतंय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, असा क्रांतिकारी मोलाचा संदेश त्यांनी दिला आणि आपण ते समजू सुद्धा नाही शकत. एवढे महान कार्य त्यांनी केले, आपण आपण त्याचं काहीच काहीच फळ घेत नाही. आपण आपण कसे आपण आपण स्वतः समजू शकतो. आता गरुडाच्या झेपीला गरुड झेप असे का म्हणतात, कोणी सांगू शकते का? कारण गरुड गरुड जेव्हा आपल्या पिल्लाला जन्म देते ना, तेव्हा ते आपल्या दोन्ही पायात धरून पिल्लाला उंच उंचवर घेऊन जाते आणि ते खूप उंच असं गेल्यावर आपल्या पिल्लाला सोडून देते. ते पिल्लू ओरडते, आई मला वाचव, आई मला वाचव. पण ते गरुड ना वर वरीच फक्त घिरट्या घालत राहते आणि ते आपल्या पिल्लाला धरत पण नाही. पिल्लाच्या हे लक्षात येते आणि ते पिल्लू जेव्हा सगळं बळ लावून उडायला लागते ना, तेव्हा ते म्हणतोय, आई जमलं ग. अनेक ठिकाणी अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी भरण्याचा सुद्धा अधिकार नव्हता. त्यातील एक होते महाड येथील चवदार तळे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि आपल्या सर्वांना पाणी भरण्याची अनुमती दिली. किती महान कार्य केलंय बरं. आपण तर काय, आपण आपले मुलं पण शिकायला घालू शकत नाही, आपण आपल्या आई वडिलांना सांभाळू शकत नाही आणि आपण करतो काय? एवढं सगळं आपल्यासाठी केलंय, आपण आपण त्याचं आपण त्याला पुढे पुढे नेऊ सुद्धा शकत नाही. तर आपण किती आपण किती महान आहेत हे तर तुम्हाला कळत असेल. धन्यवाद.